मंचावरील संध्याताई हमीद, परिवर्तनाच्या चळवळीतील दीपस्तंभ असलेले बाबुराव गुरव, संपतराव पवार, डॉक्टर पवार, सगळ्यांची नावं घेत बसत नाही मी आता. खरं तर संध्याताईंना आणि हमीदला पुरस्कार देण्या इतका मी मोठा आहे की नाही मला माहीत नाही, मी लायक आहे की नाही मला माहीत नाही. संध्याताईंचं लेखन मी वाचत आलेलो आहे, त्यांना प्रत्यक्ष ऐकलंही आहे. भारतीय समाजव्यवस्थेचा त्यांचा सखोल आणि गाढा अभ्यास आहे. भारतीय संस्कृती, सांस्कृतिक राजकारण, दलित आणि बहुजन स्त्रियांच्या समस्या, जात आणि वर्ग संघर्ष, संत साहित्य अशा अनेक अनेक विषयांवर त्यांचे जे संशोधनपर लेख आहेत ते परिवर्तनाच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना एखादा क्रॅश कोर्स असल्यासारखे आहेत. माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी शूटिंगच्या निमित्तानं खूप फिरत असतो महाराष्ट्रभर. काही ठिकाणी मला जाऊन राहावं लागतं. मागे एका सिरियलसाठी वाईला होतो वर्षभर, पलूसमध्ये मी 3-4 महिने होतो, मध्ये कोल्हापूरला मागे 5-6 महिने होतो. आता मी नाशिकला गेल्या 2 महिन्यांपासून आहे. मला वाचनाची प्रचंड आवड आहे, पण माझ्या घरातलं बुकशेल्फ मी घेऊन जाऊ शकत नाही प्रत्येक ठिकाणी. तर मी काय करतो की काही नवी पुस्तकं असतात जी मी वाचलेली नाहीत ती काही बरोबर ठेवतो, आणि काही अशी पुस्तकं असतात की ज्यांनी मला कधी काळी समृद्ध केलंय वैचारिकदृष्ट्या, आणि काही गॅप नंतर ती पुन्हा पुन्हा मधून मधून चालली तरी नवीन काहीतरी देऊन जातात. त्यात एक पुस्तक संध्याताईंचं आहे, तिची भाकरी कोणी चोरली, बहुजन स्त्रीचं वर्तमान. अशा संध्याताईंचा माझ्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान होणं हा माझा बहुमान आहे. आजचा दुसरा पुरस्कारर्थी हमीद. हमीदला मी अरेतुरे करतोय किंवा हमीद मला अरेतुरे करतोय म्हणून बऱ्याच जणांना आश्चर्य वाटलं असेल. आम्ही दोघंही बालमित्र आहोत. गेल्या 40 वर्षांपासून आम्ही सख्खे शेजारी आहोत आजपर्यंत. साताऱ्यात आमची शेजारी शेजारी घरात मी विक्रमला फोनवर पण म्हटलं की आमच्या घरी मटण शिजलं तर त्याच्या घरी वास जातो, त्याच्या घरात एवढे जवळ राहतो आम्ही. आम्ही एका ग्राउंडवर खेळलोय, बागडलोय. इथे कित्येकांना माहीत नसेल, मला वाटतं बहुतेकांना माहीत नसेल, हमीदला सुद्धा आठवतंय की नाही मला माहिती नाही, पण हमीद एक उत्कृष्ट क्रिकेटपटू होता. म्हणजे वयाच्या 13व्या 14व्या वर्षी आहे अजून, अरे वा, हा आता बॅटिंग वेगळी करतो तो, त्यावेळची बॅटिंग वेगळी होती. त्यावेळी वयाच्या 13व्या 14व्या वर्षी तो त्याच्या दुप्पट वयाच्या बॉलर्सना ज्या पद्धतीनं तोंड द्यायचा, ज्या शैलीदार पद्धतीनं बॅटिंग करायचं, ती बघायला आम्ही शाहू स्टेडियममध्ये गर्दी करायचो. तर या नात्याचा आणि हमीदपेक्षा मी 2-1 वर्षांनी मोठा आहे त्याचा फायदा घेऊन मी त्याला अरेतुरे करतोय, पण जिथं कर्तृत्वाची गोष्ट येते तिथं हमीद माझ्यापेक्षा खूप मोठा आहे.
ज्या पद्धतीनं त्यांना आपल्या वडिलांची, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची विवेकनिष्ठ विचारसरणी जपली, जोपासली, त्याची आजच्या काळाशी सांगड घालून तो पुढे जातोय, ते खरोखर प्रेरणादायी आहे. विशेषतः आजच्या भवतालात त्याचं मोल खूप जास्त आहे. आजचे जे दोन्ही पुरस्कार्थी आहेत त्यांच्याशी माझं एक दुसरं असं एक नातं आहे ज्याच्यामुळे मी खूप भावनिक झालोय. म्हणजे मी जेव्हा अभिनयात करिअर करायचं असं गांभीर्यानं ठरवलं तेव्हा, म्हणजे प्रायोगिक नाटकापासून व्यावसायिक नाटकात येण्यापर्यंत आणि तिथून पुढचा माझा सगळा प्रवास, त्यात मला प्रोत्साहन देणारे, मला मार्गदर्शन करणारे जयंतदादा पवार हे संध्या त्यांचे सहचर जोडीदार. अगदी मी शेवटचं नाटक झुंड केलं, ते नाटक, त्या नाटकात मी जयंतदादांचा रोल केला होता. म्हणजे महाराष्ट्र टाइम्सच्या ऑफिसमध्ये घडलेल्या एका घटनेवर ते नाटक होतं आणि त्यात मी जयंत पवारांचा रोल केला होता. आणि ते नाटकही जयंतदादांनी बघून माझ्याशी खूप चर्चा केली होती, मला प्रोत्साहन दिलं होतं. असे जयंतदादा आणि माणूस म्हणून माझ्या जडणघडणीच्या काळात मला वैचारिकदृष्ट्या समृद्ध करण्याच्या सुरुवातीच्या काळातले डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, त्यांचा मुलगा हमीद, हे नातं मला जास्त भावनिक करून गेलं. मी विक्रमला म्हणलं की मी नाशिकला शूटिंग करतोय, मी प्रचाराचं कामही करतोय, पण तरीही मी या कार्यक्रमाला येणार, 100% येणार. हमीद विषयी बोलायचं झालं तर संध्याताई, आमच्या क्षेत्रात अभिनेत्याचा मुलगा अभिनेता झाला की त्याला नेपोटिझम म्हणून हिणवलं जातं. राजकारणात आमदाराचा पोरगा आमदार झाला, मंत्र्याचा पोरगा मंत्री झाला की घराणेशाही म्हणून टीका केली जाते. काही अंशी ही टीका रास्तही आहे, कारण या दोन्ही क्षेत्रात असणारा प्रचंड पैसा, अफाट प्रसिद्धी, सत्ता याचा मोह, याची लालसा पुढच्या पिढीत बऱ्याचदा असते. पॅशनचा भाग खूप कमी वेळा आढळतो आपल्याला, खूप कमी वेळा, नसतो असं नाही. पण आपलं शिक्षण आणि करिअर असं आहे की आपण पूर्ण वेळ त्यात लक्ष घातलं तर आलिशान बंगल्यात राहू शकतो, पॉश गाड्या उडवू शकतो, चैन ऐश आराम सगळी करू शकतो. पण ते करिअर फक्त पोटा पाण्यासाठी ठेवून उरलेला सगळा वेळ आपल्या वडिलांचं, समाजसुधारक असलेल्या वडिलांचं अपूर्ण राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी देऊन समाजाच्या उद्धाराचं स्वप्न बघणारी पुढची पिढी खूप क्वचित दिसते. त्यातला एक हमीद आहे असं मी ठामपणे सांगू शकतो. या बाबतीत मला मगाशीच आठवलं, कोणी त्या मानपत्राचं वाचन चाललं होतं त्यावेळी, की संत साहित्यातलं एक उदाहरण आहे, खूप मस्त उदाहरण आहे ते. मी डॉक्टर आह साळुंके तात्यांकडून ऐकलं होतं. एक उदाहरण आहे की आपल्या लहान मुलाच्या बोटाला धरून बाप कायम कुठेतरी एखादी वरात बघायला घेऊन जातो किंवा गणपतीची सजावट बघायला घेऊन जातो. तर वरातीतला नाचणारा घोडा, तो नवरदेव मुलाला बघायचा असतो, पण गर्दीमुळे त्या मुलाला ते दिसत नाही. मग बाप मुलाला खांद्यावर घेतो. खांद्यावर घेतल्यानंतर मात्र मुलाला सगळं स्पष्ट दिसायला लागतं. तो नवरदेव, तो घोडा. त्या मुलाला घोड्याच्या शेपटीचा गोंडा फार आवडतो. तो म्हणतो, आबा तो घोड्याच्या शेपटीचा गोंडा लय भारी आहे, दिसतोय का तुम्हाला? आता गर्दीमुळे वडिलांना तो दिसत नसतो. हे उदाहरण फार मस्त आहे. गंमत बघा की एवढ्याशा बारक्या पोराला जो घोड्याच्या शेपटीचा गोंडा दिसतोय तो त्याच्याहून कितीतरी उंच असलेल्या बापाला मात्र दिसत नाही, पण मुलाला दिसला यात तो खुश असतो. हे जे संत साहित्यातलं उदाहरण आहे ते आपण नीट अभ्यासलं तर आपल्याला खूप वेगळी दृष्टी देऊन जातं. आपल्याला आपल्या वडिलांची आयती उंची लाभलेली आहे याचं भान ठेवून, वडिलांच्या कष्टाची जाण ठेवून, आपल्या डोळ्यांची पातळी वडिलांच्या डोळ्यापेक्षा उंच करून दूरचं पाहायची इच्छा असणारा मुलगा आणि आपल्या मुलानं आपल्यापेक्षा दूरचं बघावं, आपल्याला जेवढं कळलंय त्याच्यापेक्षा जास्त त्याला कळावं, आपण जे समाजाला दिलंय त्याच्यापेक्षा जास्त त्यानं समाजाला द्यावं अशी इच्छा असणारा बाप हे समाज सुधारणेच्या चळवळीत असणं हे दृश्य खूप सुंदर आहे, खूप विलोभनीय आहे. आणि दाभोळकर पिता पुत्रांच्या रूपानं ते आपल्याला बघायला मिळतंय, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल की डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी फक्त घरापुरतंच काम केलंय काय, फक्त हमीदपुरतंच केलंय, तसं नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांनी त्यांच्या लेखनातून, त्यांच्या कामातून, ऑन फील्ड जे काम केलंय त्यातून असे अनेक तरुण, अनेक लोक निर्माण केले जे आजही आपापल्या परीनं जिथे आहेत तिथे विवेकनिष्ठ विचारसरणी जोपासतायत. त्यातलाच एक आत्ता तुमच्या पुढे उभा राहून तुमच्याशी संवाद साधतोय. माझ्या आडनिड्या वयात, माझ्या नकळत्या वयात, अगदी कट्टर धर्मांधतेकडे झुकू लागलेल्या माझ्या आयुष्यात जर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि डॉक्टर आह साळुंखे तात्या हे दोन डॉक्टर आले नसते तर मी मनानं इतका निरोगी आणि सुदृढ नसतो. कदाचित मी सुद्धा त्याच मानसिकतेचा भाग असतो ज्या मानसिकतेनं आता आपल्या भोवती उच्छाद आणि उन्माद माजवलाय. कदाचित मीही त्या हिंस्त्र झुंडीचा एक भाग असतो ज्या झुंडीनं आज मानवतेचे लचके तोडायला सुरुवात केली आहे. कदाचित मलाही वाटलं असतं की राफेल विमानाला मिरच्या लिंबू बांधले की बहुतेक आपण शत्रूला नेस्तनाबूत करू शकू, किंवा माझाही विश्वास बसला असता की आंबा खाल्ल्यावर मुलगा होतो.
पण असं झालं नाही, नाही झालं असं. कलाकाराला समाजाचं भान असावं, तो समाजाचं देणं लागतो. कलाकाराकडे विवेकनिष्ठ विचारसरणी असावी, ही शिकवण मला देणारे निळूभाऊ फुले हे पहिल्यांदा भेटले डॉक्टर दाभोळकरांच्या घरी. त्यावेळी मी 11वी 12वीत होतो. आम्ही खिडकीतनं बघायचो की निळूभाऊ आलेत. खिडकीतून आम्हाला निळू फुले दिसायचे, सदाशिव अमरापूरकर दिसायचे, डॉक्टर श्रीराम लागू दिसायचे. आम्ही ग्राउंडवर खेळत असायचं, आम्हाला दिसायचे निळूभाऊ फिरतायत दाभोळकरांच्या बंगल्याभोवती, झाडाला पाणी देत आहेत. आम्हाला कळलं नाही की निळूभाऊ ऍक्टर आहेत, हे इकडे कशाला आलेत, त्यांचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी काय संबंध, त्यांचा चळवळीशी काय संबंध. मग मी त्यांची भाषणं ऐकायला जायचो. <coughs> लहान होतो, 11वी 12वीत होतो आणि त्यावेळी कट्टर हिंदुत्ववादी वगैरे होतो. मी असं हे बांधायचो, गर्व से कहो हम हिंदू है, घरात पण लिहिलं होतं मी. पण नंतर नंतर ती भाषणं ऐकायला लागलो. मग हळूहळू माझ्यात बदल होत गेले. आळ साळुंके तात्या आले, त्यांची वाचनं, त्यांच्याशी गप्पा संवाद व्हायला लागला. आणि नंतर जेव्हा मी गंभीरपणे अभिनयाकडे बघायला लागलो की मला वाटायला लागलं की ही माझी पॅशन आहे, मला यात करिअर करायचंय. त्यानंतर निळूभाऊंचा मला जास्त सहवास लाभला आणि त्यावेळी मला कळलं की अभिनेता असण्याचं सार्थक कशात आहे, नक्की कळलं मला. मग मला जाणवलं की कलावंत हा स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचा वाहक असलाच पाहिजे. कलावंताचं काम आहे परंपरांची चिकित्सा करायची, जाचक परंपरा मोडायच्या, व्यवस्थेला जाब विचारायचा, हे कलावंताचं काम आहे. जो कलावंत विवेकनिष्ठ विचारसरणीचा नाही तो कलावंतच नाही. कलावंताच्या पाठीचा कणा ताट असावा, नजरेत सत्याची धार असावी आणि काळजात गोरगरिबांविषयी, शोषित पीडितांविषयी अपार करुणा असावी. मला एक ते अंबरीश मिश्रांचं उदाहरण खूप आवडतं कलाकाराविषयीचं, की त्यांनी एक उर्दू शेर समजावून सांगताना एक उदाहरण सांगितलं होतं की एक राजा आहे, तो राजा आपल्या राजमहालाच्या गच्चीत उभा आहे, खाली बघत, खाली सगळी प्रजा येते जाते आणि सगळी प्रजा जाताना त्या राजाला मुजरा करतीये. राजा खुश होतोय की अरे मला बघून मुजरा करतायत. राजाची छाती अशी फुगते, कितीतरी इंचाची असेल ती, त्याला असं वाटतं की मला बघून लोक मुजरा करतायत, मी राजा इथला. आणि खालून एक लांबून एक कलंदर कलावंत येत असतो, फाटका असतो, पण मी म्हणतो तसं नजरेत त्याच्या सत्याची धार असते, पाठीचा कणा ताट असतो, कलंदर असतो. म्हणजे ते म्हणतात ना की करात आहे मुठभर माती, मनात आहे मणभर सोने, अशा ॲटिट्यूडनी तो येत असतो. आणि तो राजाला काही मुजरा बिजरा करत नाही. राजा संतप्त की अरे बापरे, सगळे सगळे दुनिया मला मुजरा करते खाली, हा कोण छोटा माणूस, फाटका माणूस, हा कोण का मला मुजरा करत नाही, कोण आहे हा?
त्यावेळी तो कलावंत वर राजाकडे बघतो आणि तो एक शेर आहे, उतर कर कस्त्रे आली से रूबरू तो आओ. कस्त्रे आली, कस्त्र म्हणजे राजमहाल, आली म्हणजे त्याचं टेरेस. उतर कर कस्त्रे आली से रूबरू तो आओ, रूबरू म्हणजे माझ्या समोर, माझ्या नजरेसमोर. उतर कर कस्त्रे आली से रूबरू तो आओ, बुलंदी से हमारी ऊंचाई का अंदाजा नहीं होगा. राजा, तुला माहित नाही, तुझ्यापेक्षा उंच आहे मी, तुला माझ्या उंचीचा अंदाज तिथून येणार नाही, माझ्या समोर ये. हे सांगण्याची धमक कलावंतामध्ये असावी आणि असते. बहुतेक मला असं वाटतंय, म्हणजे माझ्यापुरतं थोडं आत्मप्रौढीचा दोष पत्करून सांगतो की मी हा बाणा जपलाय आणि त्यामुळे बहुतेक मला एवढा मोठा बहुमान शिरतोडे कुटुंबियांनी दिलाय. मला पहिल्यांदा खूप ऑकवर्ड झालं की संध्याताईंचा आणि हमीदचा पुरस्कार, मी आपला प्रमुख पाहुणा किंवा मी मागे बसतो तिकडे, म्हटलं मी नाही येणार मी असं. पण परत नंतर मला असं वाटलं की तो पुन्हा एक शेर आठवला मला की माना के मुश्ते खाक से बढ़कर नहीं हूं मैं. मुश्ते खाक, मुश्त म्हणजे मूठ, खाक म्हणजे माती. मी म्हणजे एक मुठभर माती आहे, त्याच्यापेक्षा जास्त माझी काही किंमत नाही. माना के मुश्ते खाक से बढ़कर नहीं हूं मैं, पर किसी हवा के रहमो करम पर नहीं हूं मैं. कुठली हवा येईल मला उडवून जाईल कदाचित. पात्रतेचा हा निकष मी डोळ्यापुढे ठेवून या महान व्यक्तींचा गुणगौरव करतोय. खरं तर संध्याताईंनी जे काम केलंय, करतायत, ते फार मोलाचं काम आहे. हा त्यांचा एकटीचा सन्मान नाही, तो समस्त बहुजन दलित स्त्रियांचा सन्मान आहे. ज्यावेळी रंजनाताई आणि हे कुटुंब समोर आलं ते मला खूप प्रातिनिधिक वाटलं होतं की त्या यांचा शाल देऊन सत्कार करत होत्या रंजनाताई. ते खूप होतं की त्यांच्यासाठी संध्याताई करतायत काम आणि त्याचा हा सन्मान आहे. म्हणजे त्यांनी बहुजन स्त्रियांना जो संदेश देत आहेत की बदलत आहे जग हे सारं, नवा नगारा झडे ग, बदल जगासंग तूही आता टाक एक पाऊल पुढे ग, असा बहुजन स्त्रियांना वेशी बाहेर जाण्यासाठी प्रोत्साहित करणारा संदेश देणाऱ्या संध्याताई आहेत, त्यांच्या कामालाही मानवंदन आहे असं मी समजतो. हमीद विषयी बोलायचं झालं तर हमीद आज जे करतोय ते काम सोपं नाहीये. खरं तर त्यावेळीही सोपं नव्हतं ज्यावेळी डॉक्टर करत होते, पण आज घराघरात सायन्स ग्रॅज्युएट आहेत, आज प्रत्येक हातात मोबाईल आहे, आज खेड्यापाड्याला इंटरनेटनं जगाशी कनेक्ट केलंय. पण विरोधाभास असा आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती समोरची आव्हानं सुद्धा वाढलेली आहेत.
ही गंमत आहे. हायटेक जीवनशैलीतल्या हायटेक माणसानं अंधश्रद्धा सुद्धा हायटेक करून ठेवल्यात. आणि हे आव्हान हमीद ज्या पद्धतीनं सगळ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ज्या निष्ठेनं, ज्या गांभीर्यानं, ज्या संयमानं हे काम चालू ठेवतोय त्याला सलाम म्हणून बहुतेक हा पुरस्कार देण्यात आला असावा. मला यासाठी निवडलं त्यासाठी मी शिरतोडे कुटुंबियांचे आभार मानतो. माझ्यापुरतं सांगायचं झालं तर मी कायम तुम्हाला सगळ्यांना परिवर्तनाच्या चळवळीतील पुरोगामी विचाराच्या लोकांना अभिमान वाटेल असंच काम करत राहीन, कायम करत राहीन. कितीही संकट येऊ द्यात, काही येऊ द्यात, मी हे करत राहणार. मी बाकी कुठल्या गोष्टींचा खूप भुकेलेला नाही की मी हे काम सोडून तिकडे जाईन धावत, असं काही नाही. तशी खूप प्रलोभनं येऊनही गेली, तो काळ गेला आता, पण मी हे करत राहीन. मला आल्या आल्या बाबुराव गुरव सर म्हणाले की हो तुम्ही खलनायकांची भूमिका करू नका हो, तुमच्याविषयी आमच्या मनात खूप चांगलं आहे, पण ते इमेज बदलते. म्हणलं ठीक आहे ठीक आहे, मी आता जी भूमिका करतोय ती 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 सिरियल सोडली, मी आता जी भूमिका करतोय तो कामगार नेता आहे म्हटलं, तो सत्य आणि अहिंसा मानणार आहे आप्पा धुमाळ. पण तुम्हाला सांगू गुरव साहेब की अभिनेता आहे मी, निळूभाऊंनी आयुष्यभर खलनायकांच्या भूमिका केल्या, त्या कराव्या लागणार. माझे काही सिनेमे येत आहेत ते तुम्ही बघू नका प्लीज. <laughs> तर मला खूप बरं वाटतं, पण परिवर्तनाच्या चळवळीतली माणसं असं आपुलकीनं काही सांगतात. महाराष्ट्रभरातून मला या प्रचाराच्या धामधुमीत मी एका, तुम्हाला माहिती की राजकीय पक्षाचा सुद्धा हात पकडलाय, पण ते आहेच आता, ती गरज आहे काळाची. आपण तिकडे जाऊन काहीतरी बदलात आपला काहीतरी सहभाग असणं ही फार गरज आहे म्हणून मी आहे. पण माझं मूळ इथं आहे, ती कामं, ती प्रचार पण सुरू आहेत. मला संध्या त्यांनी आल्याला विचारलं प्रचार नाही का, म्हटलं प्रचार पण करतोय मी, इथून डायरेक्ट मुंबईला जाणार आहे, तिथून नाशिकला जाणार आहे, असं सगळं उलटा सुलटा प्रवास आहे. पण ही कामं मी सोडत नाही, या कामांना मी जातोच जातो. आता या धामधुमीत सुद्धा 3-4 असे कार्यक्रम आहेत जे असे आपल्या परिवर्तनाच्या चळवळीतले आहेत, ते मला जास्त मोलाचे आहेत. ते मला कायम हे भान जागं ठेवायला मदत करतात की तुझं पहिलं आद्य कर्तव्य तुझं हे आहे कलावंत म्हणून, आणि हे काम मला ते काम करायला बळ देतं. तर असं सगळं ते कनेक्टेड आहे. मला इथं तुम्ही बोलवलं त्याबद्दल खूप आभार. मी खूप वेळ घेतला तुमचा, पण खूप बरं वाटलं. माझं गाव पण इथंच आहे जवळ, माझी शेती इथंच जवळ आहे, वाजर चिंचणी अंबक माझं गाव, तिथले पण लोक आलेत चिंचणीचे. <laughs> तर बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय, घरी आल्यासारखं वाटतंय. खूप धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद किरण सर, अगदी मनमोकळेपणानं आपण आमच्याशी संवाद साधलात. या कार्यक्रम.